नमस्कार, मी सचिन खरात. आज आपण आलो आहोत अकोले तालुक्यातील पिंपरकणे येथील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू या ठिकाणी. अकोले तालुका हा नगर जिल्ह्यातील अतिदुर्गम व आदिवासी समजला जाणारा अकोले तालुका. याच अकोले तालुक्याची ओळख म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, तसेच भंडारदरा असेल किंवा रांदा फॉल असेल. पर्यटनाच्या दृष्टीने अकोले तालुका हा मिनी काश्मीर म्हणून ओळखला जातो आणि याच अकोले तालुक्यात अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. डाव्या विचारसरणीचा, चळवळीचा, अनेक आंदोलनं होणारा हा अकोले तालुका आणि याच अकोले तालुक्यातील नागरिकांच्या न्याय हक्कासाठी, याच नागरिकांचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही सुरू करत आहोत आपले अकोले ही वृत्तवाहिनी. लवकरच अकोलेकरांच्या सेवेमध्ये आम्ही घेऊन येत आहोत आपले अकोले.